लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जुनी पेन्शन योजना लागू करावी किंवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना तात्काळ अंमलबजावणी करावी, तसंच नगरपरिषद, नगरपंचायती, राज्य संवर्ग अधिकारी आणि नगरपरिषद, नगरपंचायती आस्थापनेवरील स्थानिक कर्मचाऱ्यांच्या मूलभूत समस्या आणि मागण्या मान्य होण्यासाठी महाराष्ट्र राज्य नगरपरिषद संवर्ग अधिकारी संघटना ओझर नगर परिषदेचे आस्थापनेवरील कर्मचारी अधिकारी सर्व बेमुदत संपावर गेलेले आहे. यामुळे ओझर शहरासह परिसरातील नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. आज सकाळी 10 वाजेपासून काम बंद आंदोलन पुकारून बेमुदत संप पुकारण्यात आलेला आहे. सरकारनं याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन या सर्व मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी कर्मचाऱ्यांकडून केली जाते.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यभरात महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग संघटना आणि नगर परिषद अधिकारी कर्मचारी यांनी राज्यव्यापी जो संप पुकारलेला आहे तो नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या आणि संवर्ग कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हा संप पुकारलेला आहे. ओझर नगर परिषदतर्फे आमच्या संघटनेच्या ज्या मागण्या आहेत त्या अशा आहेत की सेवार्थ जुनी पेन्शन सुरू करावी, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. सातव्या वेतन आयोगाचा फरक जो आजपर्यंत कर्मचाऱ्यांना अद्याप मिळालेला नाही आहे तो मिळाला पाहिजे. परत सेवा संवर्गातील ज्या जाचक अटी आहेत त्या कमी कराव्या अशी संघटनेची प्रमुख मागणी आहे. सेवानिवृत्ती उपदान वेळेवर मिळावे, शासनामार्फत जे पगार होता संवर्ग कर्मचाऱ्यांचे किंवा इतर कर्मचाऱ्यांचे ते 1 तारखेलाच झाले पाहिजे अशी आहे. धारण अधिकारामध्ये जे नियुक्त्या आणि पदस्थापनेमधल्या जाचक अटी आहे त्या कमी करून ते सुलभ झालं पाहिजे, अशा संवर्ग कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या संघटनेतर्फे मी आपणासमोर मानतो आहे. याच्यातली मुख्य मागणी मी सांगितली त्याप्रमाणे सेवार्थ जुनी पेन्शन लागू झाली पाहिजे ही प्रमुख मागणी आहे.
Azhar Kadri, Nashik news, Ozar.